जनतेला सांगावंसं वाटतं की आपण आपल्या मुलाचा वाढदिवस असताना किंवा कोणताही कार्यक्रम असताना आपण खूप सारे पैसे खर्च करतो, तर त्याच्याऐवजी आपण टीबी निक्षय मित्र म्हणून, म्हणजे त्या लोकांना आपण फ्रुट्स असतील किंवा प्रोटीन, आपल्याला अंड्यामध्ये प्रोटीन मिळतं. आमच्या ज्या आदरणीय सीओ मॅडम होत्या, म्हणजे मिनल कर्णवाल मॅडम आहेत किंवा आत्ता पण आमच्या आदरणीय सीओ मॅडम आहेत, ह्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण त्या लोकांना ग्रामपंचायतला पण निधी दिला आहे CSRमधनं किंवा ग्रामनिधीमध्ये त्या लोकांना अंडी खाऊ घालायचे आहेत, कारण अंड्यामध्ये प्रोटीन भरपूर आहे आणि प्रोटीन हे टीबी कमी करण्याचे, प्रतिकारशक्ती वाढवण्याचे आणि टीबी इन्फेक्शन कमी करण्याचं आपल्याला काम करत आहे. म्हणून निक्षय मित्र म्हणून सगळ्या जनतेने आपल्या भाऊ भाऊ बहिणीने या पुढे यायचं आहे आणि आपण जे वाढदिवसाला वगैरे पैसे खर्च करतो ह्या लोकांना आपण मदत करायची आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला की कुपोषित प्रमाण कमी करायचं आहे, कारण कुपोषितमध्ये पाहिलं आपण 938 लोक आपल्याला 1 लाख लोकसंख्या प्रति लोकसंख्येमध्ये आपल्याला टीबीचे पेशंट सापडतात. तर आपल्याला कुपोषण कमी करायचं आहे, अल्कोहोलचं प्रमाण पण कमी करायचं आणि आपण जे तंबाखू खातो तेही प्रमाण आपल्याला कमी करायचं आहे. आणि जो NCDमध्ये म्हणजे असंसर्ग नियंत्रण कार्यक्रम जो आहे त्याच्यामध्ये नॉन कम्युनिकेबल डिसीज म्हणतो, त्याच्यामध्ये डायबिटीस लोकांची आपण तपासणी करतो अबाउट 30 लोकांची. तर टीबीमध्ये जर समजा एखाद्याला मधुमेह असेल, डायबिटीस असेल तर 553 13 लोकांना टीबीचे इन्फेक्शन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. तर आपल्या सगळ्यांनी NCDची तपासणी करायची आहे, मधुमेहाची तपासणी करायची आणि त्याच्यामध्ये एक दिवसाचा जरी खोकला असला तरी आपल्याला स्पुटम एक्झामिनेशन, एक्सरे काढून घ्यायचा आहे की जेणेकरून आपल्याला लवकर उपचार आणि लवकर निदान होईल, हे आपल्याला करायचं आहे. म्हणजे जेणेकरून आपल्याला टीबी आपल्याला कमी करायचं आहे आणि आपल्याला लवकर सगळ्यांनी तपासणी करून घ्यायचं. आणि हे जे आपण टीबी मुक्त ग्रामपंचायत जे म्हणतो त्याच्या आपल्याला 6 क्रायटेरिया आहेत. त्याच्यामध्ये 6 क्रायटेरिया म्हणजे कसं की आपली समजा 1000 लोकसंख्येमध्ये आपल्याला ताप असेल, वजन कमी होतं, रात्रीचा घाम येत असेल, असे काही लक्षणं असतील लोक असतील तरी आपल्याला कमीत कमी 30च लोक आपल्याला त्याच्यामध्ये सापडली पाहिजेत किंवा जर आपल्याला एक किंवा एकपेक्षा कमी टीबीचा पेशंट त्या गावामध्ये सापडला पाहिजे. दुसरी गोष्ट, जर पाठीमागच्या वर्षी जर टीबी जर रुग्णांना असेल तर त्या लोकांनी 100% किंवा 85% आपल्याला क्युअर रेट झाला पाहिजे आणि नवीन रुग्ण कुठला सापडता कामा नये. हे आपल्याला टीबी ग्रामपंचायत आहे सगळ्या लोकांनी एक निर्धार करायचा आहे, सगळ्या ग्रामसेवकांनी, सरपंच साहेबांनी, की आपल्या गावामध्ये टीबी मुक्त करीन आणि लोकांना जे टीबीचे इन्फेक्शन आहे त्याच्यामध्ये आपण प्रिव्हेन्शन करतो. त्याच्यामध्ये आपलं प्रिव्हेन्शन काय करायचं आहे, तर आपण काय म्हणतो की सगळे आजार झाल्यावर उपचार करण्यापेक्षा प्रिव्हेन्शन बेटर दॅन क्युअर, की आजार होऊ नयेत म्हणून आपल्याला काय करायचं की टीबीचे इन्फेक्शन तर एक पहिली आहे की BCG, आपलं बाळ जन्मल्या जन्मल्या त्याला BCG vaccination घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला तंबाखूचं प्रमाण खूपच कमी करायचं आहे, अल्कोहोलचं प्रमाण करायचं आहे आणि सगळ्यांची आपली प्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी प्रोटीनचं डाएट घ्यायचं आहे. आणि आपल्याला काही ठिकाणी काही जिल्हे घेतलेले आहेत, आपला जिल्हा नाही, वाशिम वगैरे जिल्हा घेतला होता, ॲडल्ट BCG vaccine म्हणजे आपलं व्हर्नेबल पॉप्युलेशनचे लोक आहेत, म्हणजे डायबिटीस असेल किंवा त्याला पाठीमागे जर आपल्या टीबीचं इन्फेक्शन झालं तर अशा लोकांना आपण ॲडल्ट BCG vaccination देत आहोत. ही पण योजना आपल्या त्यामध्ये राबवली जाते. आणि मला वाटतं सगळ्यांनी एक आव्हान करावं असं वाटतं जनतेला की आपल्याला जर थोडंसं जर लक्षणं असली, सर्दी, ताप, खोकला, भूक होते किंवा घाम येतो, वजन कमी वाटतं, हे सगळ्या लोकांनी टीबीची तपासणी करून घ्यायची आहे. आणि औषध उपचार आपल्या उपकेंद्र असेल, ग्रामीण रुग्णालय असेल, PS या ठिकाणी फ्री ऑफ कॉस्ट म्हणजे मोफत आपल्याला औषधोपचार भेटत आहे आणि तिथं जाऊन आपली तपासणी करून आपल्याला औषधोपचार घ्यायचा आहे आणि आपल्या नातेवाईकांना पण आपल्याला त्या ठिकाणी आव्हान करायचं आहे किंवा मदत करायची आहे.
किती मुक्त ग्रामपंचायत आपण
आपले साधारण 284 टीबी मुक्त ग्रामपंचायत झालेले आहेत आणि त्या सगळ्यांचा आपण आदरणीय कलेक्टर सरांच्या, आदरणीय सीओ मॅडमच्या हस्ते आपण त्यांना प्रमाणपत्र आणि गांधीजींचा पुतळा आपण त्यांना सन्मानास्पद दिलेला आहे. आणि त्या लोकांनी आपलं टीबी मुक्त ग्रामपंचायत कायमस्वरूपी ठेवायचं आहे की नवीन कुठलाही पेशंट त्या ठिकाणी येता कामा नये, याबाबत त्यांनी दक्षता घ्यायची.